तर आता आपण प्रकरण सातवे, त्याचं नाव आहे फलोत्पादनात कृषी रसायनांचा वापर. इंग्लिशमध्ये याला use of chemicals in किंवा agrochemicals in horticulture crops असं म्हणता येईल. यूज ऑफ ॲग्रोकेमिकल्स म्हणजे कृषी रसायने, in H O R T hort म्हणजे हॉर्टिकल्चर क्रॉप्स. तर पहिल्यांदा प्रस्तावना. तर जेव्हा आपण व्यापारी शेती विचार करतो, व्यापारी व्यावसायिक, तेव्हा व्यवसाय शेतीमध्ये जमा खर्च हा येतोच येतो. खर्चाच्या बाबत जेवढ्या असतील हा जमा आणि खर्चाचा भाग, हा भाग जेवढा आपण कमी करू तेवढा हा नफा आपल्याला वाढतो. म्हणजे नफा वाढवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक, उत्पादन वाढवून आपण नफा वाढवू शकतो, किंवा उत्पादन खर्च कमी करून, उत्पादन न वाढवता, उत्पादनाची आकडेवारी न वाढवता उत्पादन खर्च कमी करून आपण नफा वाढवू शकतो. आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन जर केलं, म्हणजे एका बाजूला उत्पादन खर्चही मर्यादित ठेवायचा आणि दुसऱ्या बाजूला उत्पादनही वाढवायचं, त्यासाठी मात्र वेळोवेळीच गोष्टी कराव्या लागतात, तर मग नफा वाढू शकतो. आपण एखादी गोष्ट वेळोवेळी करू शकतो का नाही हे कोरोना काळात तुम्ही आम्ही पाठवले व्हिडिओ किती बघितले ह्यावर तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे तसं व्हिडिओ पाहून त्याच्या नोट्स तयार करणं किंवा त्याच्यावरून टिप्पण तयार करणं आणि प्रत्यक्षात एखादा केळीचा प्लॉट तयार करणं, अगर एखादी डाळिंबाची शेती करणं, जमीन आसमानाचा फरक आहे. मी असं एक सरळ सोट विधान करेन की जो विद्यार्थी अगर ती विद्यार्थिनी हे कामकाज व्यवस्थित करते ती शेती उद्या व्यवस्थित करू शकेल. कारण त्याच्यामध्ये खूप गोष्टी तुम्हाला नियोजन करायचं आहे, निसर्गाशी लढायचं आहे, निसर्गावर दोन हात करून तुम्हाला ते उत्पन्न काढायचं आहे. हे तर तेवढं काय तुम्हाला लढायला नाही, फार तर घरामध्ये डेटा आम्हाला वेळेत द्या म्हणून लढावं लागेल, म्हणावं लागेल. तुम्ही आता प्रयत्न करता नसाल तर घरचे स्वतःहून म्हणतील की रिचार्ज केले का, बॅलन्स आहे का नाही. म्हणजे तुम्ही करत नसाल तर मग नुकसान तुमचं आहे. आणि आपण आपले रिसोर्सेस चांगले वापरत नाही, सगळ्यात महत्वाचं टाइम मॅनेजमेंट आपण चांगलं करत नाही, असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. तर प्रस्तावनेचा भाग मी या ठिकाणी सांगेन की जी काय आपल्याला उत्पादन काढायची ती व्यवसाय पातळीवरती काढायची, व्यापारी पातळीवरती काढायची, त्या ठिकाणची गुणवत्ता चांगली पाहिजे, त्याचा आकार चांगला पाहिजे, रंग चांगला पाहिजे, चव चांगली पाहिजे, त्याची टिकवण चांगली पाहिजे आणि आणखीन पुढे जाऊन त्याच्यामध्ये घातक रसायनांचा अंश देखील नको. हे सगळं म्हणायला खूप सोपं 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 सगळं आहे. औषध फवारायला नको, त्याच्यामध्ये अंश नको, रोग नको, कीड नको, हे म्हणायला खूप सोपं आहे. पण प्रत्यक्ष तुम्ही जर त्या क्षेत्रावरती गेलात तर ह्या सगळ्या समस्याच समस्या आहेत.
आणि दराची शाश्वती नसणं ही खूप मोठी समस्या आहे. गेली एक महिन्यापेक्षा जास्त कालखंडामध्ये ठराविक शेतकरी हे आंदोलन करतात, ते ते तुम्हाला एक सहज कळण्यासारखं त्याचं गांभीर्य त्यातनं लक्षात तुमच्या येईल. त्यामुळं तर हे जे प्रकरण आपण अभ्यासतोय, जी काही कृषी रसायन आहेत तर ती आपण विकत घेतो. घरच्या घरी तयार करायसारखे काही आहेत, मात्र करणारे शेतकरी खूप कमी आहेत, कारण त्यासाठी ती मानसिकता पाहिजे, तेवढे कष्ट करण्याची पण वृत्ती पाहिजे, ती घडत नाही. त्यामुळे बहुतेक सगळी कृषी रसायन आपण विकत घेतो आणि त्यामुळे मग त्याचा खर्च वाढतो आणि खर्च वाढला त्या प्रमाणात जर दर नाही मिळाला तर मग आपण घाटे का सौदा ज्याला म्हणतात, अडचणीत येऊन काम करायचं तर ते शेतीवर घडतं. त्यामुळे हे जेवढं आपल्याला व्यवस्थित कळेल तेवढं आपलं प्रॉफिट मार्जिन वाढणार, नफ्यामध्ये वाढ होणार आहे. आणि कृषी रसायनं वापरणं ज्या ठिकाणी अनिवार्य आहे, पर्यायच नाही, त्या ठिकाणी आपण याचा वापर करू. एवढी माहिती प्रस्तावनेसाठी पुरेशी आहे. आता प्रत्यक्ष रसायनं कोणती कोणती आणि त्याची उदाहरणं काय आहेत आणि कशी वापरतो आपण त्याबद्दल माहिती आपण घेऊ. पहिला आहे कीटकनाशक. त्या दोन शब्द हे थोडंसं आपण बघितलंय के मध्ये. तर कीटकांचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा कीटकांचा नाश करण्यासाठी जे रसायन वापरतात त्याला कीटकनाशक असं म्हणतात. ही त्याची व्याख्या आहे. आता उदाहरण आपल्या समोर काय मांडलेले आहे, त्याच्यामध्ये एंडोसल्फान आहे, मोनोक्रोटोफॉस आहे, फोरेट आहे, थिमेट आहे, त्यानंतर सायपरमेथ्रिन नावाचा आहे. तर अशी कीटकनाशकांची खूप मोठी मालिका आहे. आज तुम्ही शेती सेवा केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला भरपूर कीटकनाशकं मिळतील. आता कुठलं कीटकनाशक कुठल्यावरती काम करतं हे आपण ऑलरेडी बघितलं, त्यामुळे त्या खोलात जात नाही. फक्त या ठिकाणी तुम्हाला व्याख्या सांगितली आणि उदाहरण सांगितली. त्याच धर्तीवरती बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणजे मावा, तुडतुडे हे जे काही कीटक आहेत की जे पिकांचं रस शोषून नुकसान करतात किंवा कुरतडून खाऊन नुकसान करतात, त्याच्या बंदोबस्ताची माहिती आपण बघितली. आता बुरशीनाशकामध्ये ज्या बुरशींची वाढ झाल्यामुळं पिकाची वाढ कमी होते, उत्पादन कमी होतं, अगर अन्न तयार होण्याची क्रिया खंडित होते, पानं पिवळी पडली की होतंय, पानावरती पांढरट बुरशी वाढली की त्या ठिकाणी अन्न कमी होतं, काही काळात ते पान गळून पडतं. एका झाडावरती समजा पन्नास पानं असतील आणि एका झाडावरती दहाच पानं असतील तर पन्नास पानं निरोगी असतील तर त्यातून उत्पन्न जास्त येणार, कारण त्या पानाचं अन्न ते तयार होणार आहे. आणि अशी ही पानं जर बुरशीमुळे खराब होत असेल तर बुरशीनाशक फवारावं लागतं. म्हणजे ज्या रसायनाचा उपयोग बुरशीचा बंदोबस्त करण्यासाठी करताना बुरशीनाशक असं म्हणतात. त्याचं उदाहरण आपल्या समोर ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये सल्फर असेल, सल्फेक्स असेल, बाविस्टीन असेल, बोर्डो असेल, तर ही सगळी औषध आहेत. मग त्याच्यामध्ये आता काही बुरशीमुळे रोग येतात, काही जीवाणूमुळे येतात, काही विषाणूमुळे येतात. तर बुरशीमुळे येणारा आहे तो भुरी आहे, मूळ कूज आहे, तांबेर आहे. तर जीवाणूमुळे येतो तो खैऱ्या नावाचा रोग त्या ठिकाणी आपल्याला दिसतो पेरूवरती, किंवा करपा नावाचा रोग द्राक्षामध्ये येतो. विषाणूमुळे केळीमध्ये पुढच्या ज्या काही किडे आहेत तर त्या बंची टॉप बनाना असं म्हणतात इंग्लिशमध्ये, म्हणजे गुच्छासारखं होतं, पर्णगुच्छ असं मराठीत म्हणता येईल. किंवा मिरचीमध्ये चुरडा मुरडा नावाचा रोग होतो, पानं बारीक बारीक होतात. तर ही विषाणूंच्या होणारी रोगाची प्रोसेस आहे. तर ह्यासाठी असणारी औषधं आणि त्याचा वाहक असणारा जो किडीचा बंदोबस्त आपण केला तर ही औषधं आपल्या समोर येतात. त्यामध्ये मग कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, बोर्डो असेल, झायराम असेल, झायनेब असेल, तर ही पण माहिती आपण ऑलरेडी घेतलेली आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की कीटकांचा बंदोबस्त करण्यासाठी कीटकनाशक आपण वापरतो. कीटक ओळखायचा आणि मार्केटमध्ये औषध घेऊन फवारायचं ही पद्धत आहे. किंवा निंबोळ्या फवारणं, दशपर्णी फवारणं ही पण पद्धत आहे सेंद्रिय पद्धतीने उत्पादन करण्याची. आणि तशाच पद्धतीनं बुरशीचा बंदोबस्त करण्याचा वापर येणार रसायन म्हणून मार्केटला आपण हे घेतोय. आता याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, बरोबर, ती कीड आहे का रोग आहे हे ओळखायचं. रोग असेल तर तो हवामानातल्या बदलामुळे झालाय का एखाद्या सूक्ष्म जीवामुळे झाला हे ओळखायचं आणि त्यातून औषध निश्चित करून त्याची फवारणी करणं, योग्य प्रमाणात करणं, वेळीच करणं, हे जो करेल त्याचं उत्पादन खरंच कमी येईल आणि प्रॉफिट मार्जिन वाढेल. एखादा रोग जर चार वेळा फवारून बंदोबस्त होत नसेल आणि तुम्ही जर एकदाही जर फवारणी केली तर कसं शक्य आहे? त्याचा डोस जर महिन्यातून तीन वेळा पडणं गरजेचं असेल, तुम्ही एकच फवारणी करून थांबलात तर एक वेळा केलेल्या फवारणीचा खर्च पण वाया गेला. त्यामुळे सांगितलेला डोस काय आहे, जसं आपण आजारी पडल्यानंतर सकाळी गोळी, संध्याकाळी गोळी, सकाळ दुपार संध्याकाळी गोळी असतात, ते जर डोस चुकला तर कसा फटका बसतो, त्यासारखीच ही अवस्था म्हटलं तर वावगं नाही. तर त्या धर्तीवरती ही औषधं कीटकनाशक बुरशीनाशक आपण बघितलेली आहे माहिती, थोडीशी उजळणी या ठिकाणी घेतली. पुढचा मुद्दा आहे तो संजीवकांचा आहे, तिसरा आहे तो. तर संजीवक आपण हे उद्भिद संवर्धन या प्रकरणात थोडासा भाग चर्चेला घेतला होता, यात थोडी डिटेल चर्चा आपण करूया. स्वतंत्र प्रकरण पण त्याच्यावरती आहे संजीवक. तर ही कार्बनी संयुग असणारे पदार्थ आहेत, कार्बनी संयुगी असणारे पदार्थ की जे अल्प प्रमाणात वापरल्यानंतर पिकाच्या वाढीवरती आपल्याला त्याच्या प्रकारानुसार नियंत्रण प्राप्त करता येतं. ह्याला इंग्लिशमध्ये ग्रोथ रेग्युलेटर म्हणतात. ग्रोथ ग्रोथ म्हणजे वाढ आणि रेग्युलेटर म्हणजे फॅनचा रेग्युलेटर काय काम करतो त्यासारखं. आपल्या पाठीमागचा फॅनचा रेग्युलेटर आहे, तो आपण उजव्या घड्याळाच्या काट्या दिशेने आपण असं फिरवत गेलो गती वाढते फॅनची, बरोबर आहे का? आणि हे आपण उलट्या दिशेने आलो तर ते दोन वर एक वर आलो तर फॅनची गती कमी होते. तर तो रेग्युलेटर तोच इथं घ्यायचा आहे. म्हणजे ह्यातले संजीवक गटातील किंवा जिबरेलिन गटातील किंवा सायटोकायनिन गटातील पहिले तीन जे गट आहेत हे जर आपण वापरले तर फॅनच्या गतीप्रमाणे त्याची गती वाढते.
आणि शेवटच्या दोन गटातल्या वापरला तर त्याची गती कमी होते, म्हणून त्याला रेग्युलेटर म्हणतात. लक्षात येईल? तर कार्बनी संयुग असणारे पदार्थ अत्यल्प प्रमाणात वापरल्यानंतर, अत्यल्प म्हणजे एक लिटरला एक ग्राम एवढं प्रमाण कमी किंवा एक मिलीग्राम एवढं प्रमाण कमी, अत्यल्प प्रमाण वापरल्यानंतर पिकाच्या वाढीवरती आपल्याला नियंत्रण प्राप्त करता येतं, अशा पदार्थांना संजीवक असं म्हणतात. व्याख्या संजीवक सांगितली. पुन्हा एकदा सांगतो, कार्बनी संयुग असणारे पदार्थ की जे अत्यल्प प्रमाणात वापरल्यानंतर पिकाच्या वाढीवरती नियंत्रण प्राप्त करता येतं त्याला संजीवक असं म्हणतात. त्यामध्ये आता मग प्रकार आहेत. पहिले तीन आहेत ऑक्झिन्स, जिबरलिन, सायटोकायनिन्स, याच्यामुळं वाढ अधिक होते. त्यानंतर पुढे दिलं वाढ रोधके, तर मॅलिक हायड्राझाइड नावाचं एक संजीवक रसायन आहे की वाढ कमी करते, कायमस्वरूपी कमी करते. आणि पाचवं सांगितलं वाढ मंदावते, तर त्यामध्ये सी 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 असं तीन दिलेलं आहे. तर कोल्चिसिन किंवा लिव्होसिन नावाने मार्केटला मिळतं, त्याचा वापर जर केला तर काही काळासाठी वाढ थांबते, पुन्हा वाढ पूर्ववत होते. तर असे हे पाच प्रकार संजीवक शेतामध्ये वापरतात. याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण त्याचा नेमका वापर या ठिकाणी बघू. त्याच्यापूर्वी तिची वैशिष्ट्य काय आपण बघूया. संजीवक म्हणजे काय, तर संजीवक हे अतिशय अल्प प्रमाणात वापरतात. त्यानंतर ती आपण पाण्यामध्ये विरघळून आपण वापरू शकतो, काही अल्कोहोलमध्ये विरघळून वापरायला लागतं. अल्कोहोलमध्ये ते पहिला एकदा ते मिश्रण तयार करायचं, मग पाण्यामध्ये टाकायचं. त्यानंतर ते शक्यतो ताज्या स्वरूपात आपण वापरावं किंवा त्याचं स्टॉक सोल्युशन असतं ते करून ठेवायचं, त्याचा ठराविक भाग घेऊन उत्तर भाग पाणी घालून ते वापरायचं. तयार करताना शक्यतो काचेच्या भांड्यामध्ये तयार करायचं. त्याचा फवारण्याचा पंप स्वतंत्र ठेवायचा. तणनाशकाचा, औषधाचा आणि संजीवकाचा पंप एकच वापरायचा नाही. ते तयार करताना काचेची भांडी किंवा प्लास्टिकचे भांडी वापरून संजीवका द्रावण तयार करायचं. तर अशी ही त्याची वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपण दोन संजीवक एकत्र वापरू शकतो. योग्य प्रमाणात त्याचा वापर करायला पाहिजे, टप्प्यानुसार वापर करायला पाहिजे. पाण्यामध्ये द्रावणी असतात, काही असतात ते अल्कोहोलमध्ये, त्याच्या प्रकारानुसार ते तयार करून वापरावी किंवा ते स्टॉक सोल्युशन तयार करून ठेवून ते वापरावं, अशी त्याची वैशिष्ट्य सांगता येईल या ठिकाणी. त्यानंतर आता नेमका त्याचा उपयोग काय करतात संजीवकाचा, एवढा हा बघितला की आजचं हे कामकाज बरंचसं पूर्ण होईल. संजीवकांचा उपयोग आता या ठिकाणी उदाहरणं दिले. वापर म्हणजे हे पूर्ण व्यवसाय वापर आहे. म्हणजे ग्रीन हाऊस मध्ये असू दे, पॉली हाऊस मध्ये असू दे, नर्सरीमध्ये असू दे, अगर ओपन फील्ड कल्टिवेशन असू, तर या ठिकाणी बघा एक एक उदाहरण या ठिकाणी दिले. तर अभिवृद्धीसाठी, अभिवृद्धी म्हणजे वाढ करण्यासाठी बीज प्रक्रिया वापरता येईल किंवा छाटकलम वापरता येईल. आयबीए नाव संजीवक वापरतात. आयबीए म्हणजे इंडॉल ब्युटेरिक ऍसिड असं नाव आहे पूर्ण, इंडॉल ब्युटेरिक ऍसिड अभिवृद्धी करण्यासाठी म्हणजे उत्पत्ती करण्यासाठी. दुसऱ्या ठिकाणी सांगितलं बीज प्रक्रिया, म्हणजे बियांची चांगली उगवण होण्यासाठी तर त्या ठिकाणी नॅफ्थॅलिन ॲसेटिक ऍसिड नावाचा संजीवक वापरतात, N A A, naphthalene acetic acid. त्यानंतर आंब्यामध्ये बहार धरण्यासाठी, आंब्यामध्ये फुलं फुले येण्यासाठी या ठिकाणी कल्टार नावाचा संजीवक वापरतात, कल्टार. तर तो पॅक्लोब्युट्राझॉल नावाचा तर रसायन असते, कल्टार म्हणून हरकत नाही, पॅक्लो ब्युट्राझॉल त्यामध्ये घटक असतो, तर तो वापरतात आंब्यामध्ये फुलं येण्यासाठी, म्हणजे रेग्युलर फुलं येण्यासाठी. त्यानंतर चौथं सांगितलं फळगळ. तर फळगळ म्हणजे काय आहे, जर झाडाला शंभर फळं लागतात मात्र ती शेवट टप्प्यापर्यंत फक्त पन्नास येतात, मधल्या टप्प्यात ती पन्नास गळून पडतात, हे नुकसान होतं आपल्याला. तर त्यासाठी नॅफ्थॅलिन ॲसेटिक ऍसिड हे मार्केटमध्ये प्लॅनोफिक्स नावाने मिळतं, हे ट्रेड नेम आहे. हे आपण मिरचीमध्ये फवारून देऊ शकतो, फळगळ कमी होते, आंब्यामध्ये वापरू शकतो. पाच सांगता येईल फुलोरा विरळणी, तर त्यासाठी जे वापरतात जिब्रेलिक ऍसिड पन्नास पीपीएम, तर हे द्राक्षामध्ये आपण वापरू शकतो, कारण जास्त फुलं आले तर फळांचा आकार लहान होतो आणि लहान आकाराच्या फळांची घड योग्य दराने विकले जात नाही, त्यासाठी त्याचं आपल्याला विरळणी करायला लागते. त्यानंतर स्त्रीलिंगी फुलांची उत्पत्ती. तर हे काकडीमध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, हवामानात बदल झाला तर नर फुलं जन्माला अधिक येतात, जेवढी नर फुलं अधिक जन्माला तेवढं उत्पादन कमी येते. त्यामुळं दोन पानावर असेल चार पानावर असेल काकडी असताना आपण जर जीएची फवारणी केली, हेच जी जिब्रेलिक ऍसिड आहे जीए, तर त्या ठिकाणी मादी फुलांची संख्या वाढते, उत्पादन वाढतं. हा प्रयोगातून तयार झालेला सिद्धांत आहे. शेतकरी बहुतेक ठिकाणी वापरताना दिसत नाही, मात्र हे फायद्याचं नक्की आहे. त्यानंतर बीज विरहित फळे. आता बीज विरहित फळं खायला लोकांना आवडतात किंवा मार्केटला मागणी असते द्राक्षाचं वगैरे, तर त्यासाठी तयार करायला या ठिकाणी I A ए म्हणजे indole butyric acid I B A आणि एन ए ए. आता थोडीशी इंग्लिश नाव आहे पण काय त्याला वेगळा पर्याय नाही. तुम्हाला सुरुवातीला फक्त काय आपल्याला करायचं त्यानुसार हे मुद्दे जरी कळले तर हरकत नाही, टप्प्याटप्प्याने पुढे लक्षात येत राहील. बीजविरहित फळं म्हणजे काय कळाले? तर कलिंगडामध्ये सीडलेस कलिंगड आहे, सीडलेस ग्रेप कसा आहे तसा, तर हे शास्त्रज्ञ संजीवकांची फवारणी करून असे हे व्हरायटीज तयार केले, तर त्यासाठी संजीवकांचा उपयोग आहे. खूप ऍडव्हान्स मधला आहे, आपल्याला काय एवढं लगेच शास्त्रीय पातळीवरती काय म्हणजे शास्त्रज्ञाच्या पातळीवरती करायचं काय अपेक्षित नाहीये. त्यानंतर फळे पिकवणे, तर इथरेलची पावडर मिळते त्यासाठी, तर ते इथरेल संजीव गटामधलं आहे, तर ते वापरलं किंवा इथिलीन वायू तर फळं लवकर पिकतात. चार दिवसाचं काम एक दिवसामध्ये होतं. कार्बारे म्हणजे काही घातक औषधं पावडर स्वरूपात वापरून फळं पिकवतात, ती शास्त्रीय आधार नाहीये. पण या ठिकाणी इथरेलनी फळं पिकवायला किंवा इथिलीन वायूचा मारा करून फळं पिकवायला शास्त्राने परवानगी आहे. कार्बाईड, हा कार्बाईड जे वापरतात मार्केटला कार्बाईड, तर ते मान्य नाही. म्हणजे आंब्याची फळं पिकवायला किंवा विशेषतः केळीसाठी वापरतात, हे मान्य नाही. याच्याऐवजी इथरेल आपण वापरू शकतो, ह्याला शास्त्रीय मान्यता आहे. तर हा शॉर्टकट आहे, हे स्वस्त पडतं, खाणाऱ्याला काय होतं याची काही देणं घेणं नाही पिकवणाऱ्याला, त्यामुळे तो मग विकतो आणि घेणारा काय म्हणतो की ही वीस रुपये पंधरा रुपये पंधरा रुपयाची खरेदी करतो. ही थोडीशी मार्केटची किंवा आपल्या शरीराकडे आपल्याला बघण्याची दृष्टी आपल्याला पैसे सोडवू देत नाही. आणि शेवट सांगितले वाढ थांबवणे, तर वाढ थांबवणे कशासाठी हे मॅलिक हायड्राझाईड. तर आता आपण हळद पीक केलं किंवा मिरची पीक केलं तर जमीन चांगली असेल तर पीक खूप जोमानं वाढतं आणि पीक जोमानं जास्त आलं तर त्याला फुलं आणि फळं येत नाही, त्यामुळे काही वेळेस त्याची वाढ आपल्याला रोखायला लागते. मग ते छाटणी करून प्रत्येक वाढ आपण रोखू शकत नाही, त्यासाठी आपल्याला मॅलिक हायड्राझाईड हे जर फवारून दिलं विशेष टप्प्यामध्ये तर त्याची वाढ काही काळासाठी थांबते, एक महिनाभरासाठी, पुन्हा ती पिकअप घेते, तेवढ्या काळात वाढ थांबली तर हरकत नाही. तर असं हे एकूण नऊ याची उपयोग आहेत अभिवृद्धीसाठी, म्हणजे बीज प्रक्रियेला आपण वापरू शकतो, छाट कलमाला वापरता येईल किंवा बियासाठी वापरता येईल. बीज प्रक्रियेसाठी खास म्हणून जे उगवण चांगली व्हावी, दहा मधले नऊ उगवावेत, आठ उगवावेत, उगवण चांगली व्हावी त्यासाठी एन ए वापरतात. आंब्यामध्ये नेहमीच फुलं येण्यासाठी कल्टा नाव संजोग वापरतात. म्हणजे हे जे समस्या आहे हे विशेषतः हापूस आंब्यामध्ये समस्या, हापूस आंब्यामध्ये दरवर्षी फळं लागत नाहीत, त्यासाठी कोकणामध्ये टेक्निक वापरलं जातं. त्यानंतर फळगळ कमी करणं मिरचीमध्ये वापरतात, एन ए वापरतात, प्लॅनोफिक्स नाव मार्केटला मिळतं. फुलांची विरळणी करायला द्राक्षामध्ये जिब्रेलिक ऍसिड पन्नास वापरतात. स्त्रीलिंगी फुलं काकडीमध्ये वापरतात, बीजविरहित फळं I B A हे वापरतात. फळं पिकवण्यासाठी इथं वापरतात आणि वाढ थांबवण्यासाठी काही काळासाठी मॅलिक हायड्राझाईड वापरतात. तर अशा पद्धतीनं की वापर कुठं कुठं होतो व्यावसायिक पातळीवर त्याचं आपल्या समोर स्पष्टीकरण झालं. आता त्यातला शेवटचा भाग आहे, सोपा आहे वापरण्याच्या पद्धती. कसं वापरायचं? द्रावण स्वरूपात आपण वापरू शकतो. द्रावण, मलम आणि भुकटी तीन आहे.
भुकटी स्वरूपात तर सोपं सोपं पहिला सांगतो. भुकटी स्वरूपात गुलाबाची छाट करून तुम्हाला लावायची आहे, गुलाबाची किंवा एका लावायची आहे, तर हे काय करतात, अशी ट्रेमध्ये भुकटी घ्यायची अशी, हे गुलाबाचं जे अभिवृद्धीसाठी लावायचं आहे, पिशवीमध्ये जो भाग लावायचा आहे तर तो थोडासा पाण्यामध्ये बुडवायचा, ह्याच्यामध्ये बुडवायचा, त्याला चिकटतं आणि लहानशी टिचकी मारायची, म्हणजे त्याला चिकटून राहील पावडर, त्यासाठी पिशवीमध्ये लावायचं. ही भुकटी असं पद्धतीने वापरायची. त्यानंतर मलम पद्धत, तर ही काय करतात, तर हवेचे दाब नावाची एक गुटी कलमाची पद्धत आहे, अशा पद्धतीने इथं ते लावतात मलम तयार करून. लॅनोलिन नावाची एक पेस्ट असते, लॅनोलिन, तर ह्या पेस्टमध्ये ही पावडर टाकायची, त्याची त्याचं मलम तयार करायचं टूथपेस्ट सारखं, लावायचं ब्रशने, मग त्यावरती शेवाळ लावायचं, ते मुळं लवकर फुटतं. ही मलमबत्ती लावणे. द्रावणाची पद्धत आहे ती की बीज प्रक्रियेला याचं द्रावण तयार करायचं पेट्री डिशमध्ये, काचेच्या भांड्यामध्ये पाणी घालून द्रावण तयार करायचं आणि याच्यामध्ये बिया टाकायच्या, ही द्रावण पद्धत आहे. किंवा फवारून पण देऊ शकतो. त्यातल्या बरीचशी जी काही आहेत ती फवारून द्यायची, म्हणजे मिरचीवरती आपल्याला फळवरे रोखायची आहे, पण द्रावण तयार करायचं, फवारून द्यायचं पंपाने. तर द्रावण पद्धत ही मलम पद्धत, भुकटी पद्धत, अशी तीन पद्धतीने वापरतात. बाकीची माहिती नेक्स्ट टाइम बघू आपण. शंका काय असेल तर विचारा.